राज्य सरकारची मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना बेरोजगारांना आपल्या नावाप्रमाणेच रोजगार देणारी म्हणून घडवू लागली आहे जालन्यातील गजानन रामराव भुतेकर हे त्याचं स्मूर्त उदाहरण गजानन रामराव भुतेकर जालना तालुक्याच्या निपाणी पोखरी गावचा एक वेळेचा सुशिक्षित बेरोजगार युवक मात्र नोकरीची वाट पाहत न बसता स्वतःचा व्यवसाय सुरू करावा असं त्यानं ठरवलं तो कसा सुरू करता येईल यासाठी त्यानं माहिती मिळवायला सुरुवात केली माहिती मिळवता मिळवता त्याला मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेबद्दल कळलं स्वतःचा हॉटेल व्यवसाय सुरू करावा असं त्यानं ठरवलं आणि योजनेच्या सहाय्यानं हॉटेल व्यवसाय सुरू करता यावा म्हणून आवश्यक कागदपत्रांसह योजनेचा लाभ मिळावा यासाठीचा अर्ज सादर केला त्याच्या या मेहनतीचं चीज झालं आणि योजनेकरता त्याची निवड झाली योजनेचा लाभार्थी म्हणून गजानन याला रामनगरमधल्या युनियन बँकेकडनं तब्बल साडेसात लाख रुपयांचं अर्थसहाय्य मिळालं या अर्थसहाय्यातनंच गजानन यानं जालना कृषी बाजार समितीच्या आवारात स्वतःच्या मालकीचं हॉटेल सुरू केलं आज गजाननच्या हॉटेलमधल्या खाद्यपदार्थांची चव कृषी उत्पन्न बाजार समितीत काम करणारे हमाल व्यापारी मालाच्या खरेदी विक्रीसाठी येणारे शेतकरी आणि इतर ग्राहक या सगळ्यांच्याच पसंतीला पडले आहे या चवीमुळेच गजाननचा व्यवसायही वेगानं वाढतोय स्वतःची बेरोजगारी दूर करताना गजानन यानं सुरू केलेल्या या हॉटेलनं आज त्याच्याशिवाय आणखी दोन महिला आणि दोन पुरुषांनाही रोजगार दिलाय त्यांच्या सहकार्यानंच गजानन विनम्र सेवा चौदार आणि चटपटीत जेवण आणि नाश्ता पाण्याची सेवा देतोय आज गजाननच्या हॉटेलची वर्षाखाटची उलाढाल आठ ते नऊ लाखांवर पोहोचले महत्वाचं म्हणजे व्यवसायासाठी प्रत्येक टप्प्यावर येणारा खर्च वजा करून तो साडेचार ते पाच लाखांचा निव्वळ नफाही मिळवतोय कधी काच्या आपल्या बेरोजगारीची झळ मिटवून समृद्धीची दिशा दाखवणारा हा व्यवसाय त्याला मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमुळेच करता आला म्हणूनच तर गजानन या योजनेचं कौतुक करताना थकत नाही मी मुख्यमंत्री योजनेमधून ऍप्लिकेशन केलं होतं त्याबद्दल माझं युनियन बँक ऑफ रामनगर शाखेने माझं साडेसात लाख रुपयाचं कर्ज मंजुरी केलं मी त्यांच्या कर्ज मंजुरी घेतल्याचनंतर मी हॉटेल चालू केलं हॉटेल चालू नंतर मी, मी चार ते पाच जणांना रोजगार निर्मिती करून देतो याबद्दल मी स्कीम चांगली आहे त्याबद्दल मी खुप -खुप स सरकारचे खूप खूप आभार मानतो त्यांनी मला व्यवसाय व्यवसायासाठी लोन दिलं आणि माझं निव्वळ प्रॉफिट व हप्ते वगैरे वगळता माझं साडेचार ते साडेचार पाच लाख रुपयापर्यंत माझं निव्वळ प्रॉफिट वर्षाकाठी होत आहे मला गजाननच्या बरोबरीनं ज्या आणखी चार जणांना ह्या हॉटेलनं रोजगार दिला ते सुद्धा या योजनेचे लाभार्थी ठरलेत स्वाभाविकपणे त्यांच्या चेहऱ्यावरही रोजगार मिळाल्याचं समाधान आपण नक्कीच पाहू शकतो मी दोन वर्षापासून इथं काम करते भोजनालयामध्ये जी मंजुरी भेटते ती माझ्या संसाराला काम येते त्यासाठी कामाला येते इथं मी बऱ्याच दिवसापासून कामाचं शोधत होतो शोधात होतो तर मग मला ध्यान आलं फोन लावला नाही शेटला फोन लावल्या त्यानंतर मग शेठ म्हणे भोजनालय खोलायचं म्हणे ये म्हणे मग तिथून मला रोजगार चालू होतो दोन वर्षापासून मी त्याचा संसार चालू होतो एका अर्थानं राज्य सरकारची मुख्यमंत्री रोजगार निर्मिती ही योजना बेरोजगारांना तर रोजगार देतेच आहे पण त्यानंतर त्यांनाही रोजगार निर्माते म्हणून घडवत आहे दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी जालना दूरदर्शन केंद्र मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागाकडून महाराष्ट्रात